पुढची बातमी पाहूया. छत्रपती संभाजीनगरच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठानं धाडसी निर्णय घेत चार जिल्ह्यातील नामांकित एकशे तेरा महाविद्यालयाचे पदव्युत्तर प्रवेश थांबवले. प्रवेश थांबवलेल्या महाविद्यालयांमध्ये उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्यासह इतर मंत्री, आमदार आणि माजी मंत्र्यांच्या संबंधित शिक्षण संस्थांचा समावेश आहे. प्राध्यापकांची नियुक्ती न करणं, कागदोपत्री नियुक्ती केल्यानंतर संबंधितांना वेतन न देणं, बायोमेट्रिक हजेरीसह भौतिक सुविधा नसताना पदव्युत्तर अभ्यासक्रम संबंधित महाविद्यालया चालवत होती. त्याची तीन सदस्यीय समितीनं तपासणी केल्यानंतर हा बोगसपणा उघडकीस आलाय. तर एकशे तेरा महाविद्यालयांना प्रवेश बंदी करण्यात आली आहे पदव्युत्तर अभ्यासक्रमांसाठी. त्यापैकी छत्रपती संभाजीनगरमधील पन्नास, जालन्यातील बावीस, बीडमधील एकतीस, धाराशिवमधील दहा या महाविद्यालयांचा यामध्ये समावेश आहे.